नमस्कार मित्रांनो, लीडर करिअर अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर बरेच मुलं आपल्याला क्वेश्चन पाठवतात व्हॉट्सअप नंबरला, तुम्ही पण ते क्वेश्चन पाठवू शकता आणि त्याचं मी व्हिडिओच्या माध्यमातून त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर आता आपण ही एक सिरीज चालू केली आहे का तुम्ही प्रश्न पाठवणार जे तुम्हाला अवघड वाटतील ते, आणि त्याचं जे काही उत्तर आहे हे व्हिडिओ बनवून तुम्हाला मी पाठवण्यात येईल किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवर ते टाकण्यात येईल, तुम्ही तिथे ते पाहू शकता. ठीक आहे, तर आता पहा आपल्याकडे हाच असाच एक प्रश्न आपल्या एका विद्यार्थिनीला पाठवला आहे, जसं की x वर्ग अधिक 4y वर्ग बरोबर काय आहे 4 गुणाकारामध्ये x गुणाकारामध्ये y. तर तुम्हाला विचारलं x आणि y चं तुम्हाला गुणोत्तर घ्यायचंय. ठीक आहे, आता हा प्रश्न सोडवताना तुम्हाला बीजगणितामधील a आणि b चे फॉर्म्युले पाठ पाहिजे किंवा माहिती पाहिजे. मग आता इथं कोणता फॉर्म्युला वापरणार आहे, तर आपल्याकडे दोन फॉर्म्युले आहे. एक फॉर्म्युला म्हणजे काय आहे a plus b, तसे आपल्याकडे ए बी चे फॉर्म्युले बरेच आहे, पण आता आपल्याला इथं कामाला कोणता येणार आहे ते समजून घ्या. एक आहे तुमच्याकडे a plus b चा फॉर्म्युला आणि आपल्याला जो लागतोय तो लागणार आहे a minus b कंसाचा वर्ग. आता हा फॉर्म्युला काय आहे तर तुमच्या लक्षात येईल का a चा वर्ग प्लस b चा वर्ग मायनस 2 गुणिले AB. तर फक्त आपल्याला तो फॉर्म्युला इथं अप्लाय करायचा आहे आणि त्यानुसार आपल्याला x आणि y चं गुणोत्तर काढायचं आहे. ठीक आहे, मग आता हे जर समीकरण मी असं लिहिलं तर x वर्ग 4y वर्ग आहे, मी याला असं लिहू शकतो का 2y कंसाचा वर्ग. तुम्ही म्हणणार सर बिनधास्त तुम्ही असं लिहू शकता, कारण आपल्याला थोडेसे घातांकाचे नियम माहिती आहे, किंवा ह्या 4 म्हणजे 2चा वर्ग आहे, मग आपण 2y एकत्र लिहिले आणि पूर्ण कंसाचा वर्ग केला तर ते शक्य आहे. आता मला सांगा हा प्लस 4y इथं काय आहे प्लस मध्ये, इकडे आल्यानंतर तो मायनस होईल, मग मायनस 4 गुणाकारामध्ये x गुणाकारामध्ये y बरोबर इकडे काय असणार आहे 0 असणार आहे, कारण हा काय इथं प्लस मध्ये होता, त्याला मी डाव्या बाजूला घेऊन गेलो तर काय होणार आहे तर प्लसचा तो मायनस होईल, म्हणजे थोडक्यात पक्षांतर केलंय आपण. त्याच्यानंतर मला आता यानुसार या फॉर्म्युलेनुसार काहीतरी दिसतंय, जसं की बघा हा x म्हणजे माझ्यासाठी काय आहे a आहे, 2y माझ्यासाठी एकत्रितपणे b आहे आणि 4 गुणाकारामध्ये x गुणाकारामध्ये y, तर याचा अर्थ असा आहे 2 गुणाकारामध्ये x गुणाकारामध्ये 2y मी असं लिहू शकतो. मग आता मला फॉर्म्युल्यामध्ये 2 आहे, हे पहा इथले फॉर्म्युल्यामधला 2 आहे, मला x आपण a मानलाय आणि 2 गुणाकारामध्ये y आपण b मानलाय, म्हणजे मला त्या फॉर्म्युल्यानुसार जर मी a minus b कंसाचा वर्ग बरोबर a वर्ग अधिक b वर्ग वजा 2ab असं लिहू शकतो, तर मी याला रिव्हर्स सुद्धा लिहू शकतो. म्हणजे याचाच अर्थ मी असा पण घेऊ शकतो का a वजा b कंसाचा वर्ग. त्यानुसार मला इथं काय मिळणार आहे, x minus 2y कंसाचा वर्ग. कारण काय आहे, a म्हणजे काय माझा x आहे आणि b म्हणजे काय माझा 2y आहे. कंसाचा वर्ग बरोबर काय आहे, 0 आहे. मी दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेतलं तर मला काय मिळणार आहे, तर x minus 2y बरोबर 0, कारण मी दोन्ही बाजूचं काय घेतोय, वर्गमूळ घेतोय. ठीक आहे, मग आता दोन्ही बाजूचं वर्गमूळ घेतल्यानंतर x वजा 2y बरोबर 0, हा वजा 2y पलीकडे गेल्यानंतर अधिक होईल, म्हणजे याचा अर्थ असा झाला का x बरोबर 2 गुणाकारामध्ये y. मला काय सांगितलंय, तर मला x आणि y यांचं गुणोत्तर घ्यायचंय. मला x आणि y यांचं गुणोत्तर घ्यायचंय, तर पहा आता y तर गुणाकारामध्ये इकडे येताना भागाकारामध्ये येईल, तुम्ही असं पण करू शकता, पण याला सहगुणक काहीच नसतो म्हणजे किती असतो, 1 असतो. याला सहगुणक काहीच नसतो म्हणजे 1 असतो. मग तुम्ही y ची किंमत किती घेणार, 1 घेणार, आणि x ची किंमत किती घेणार, 2 घेणार. तुम्ही x ची किंमत 2 घेणार, y ची किंमत किती घेणार, 1 घेणार. तुम्हाला विचारलंय x y किती आहे, तर x y बरोबर किती असणार आहे, x ची किंमत 2 आहे, y ची किंमत किती आहे, 1 आहे. पण आपल्याकडे ऑप्शन पहा बरं कसे, 2 आहे, 1/2 आहे, 4 आहे आणि 0.2 आहे. मग तुम्हाला ही गोष्ट माहित पाहिजे का गुणोत्तर म्हणजे एक प्रकारचा अपूर्णांक असतो, त्याच्यामध्ये पहिलं जे असतं तो अंश असतो आणि हा काय असतो, छेद असतो. पहिलं जे गुणोत्तर असतं किंवा पहिलं पद काय असतं तुमचं गुणोत्तरामधला अंश असतो आणि दुसरा पद काय असतो, छेद असतो. म्हणजेच याला मी असं लिहू शकतो का 2 भागिले 1 म्हणजेच काय असणार आहे, 2 भागिले 1 म्हणजेच 2 असणार आहे. मी तुम्हाला कन्सेप्ट त्याचबरोबर फॉर्म्युला या सगळ्या गोष्टी एक्सप्लेन करतोय म्हणून मला वेळ लागतोय. ठीक आहे, तर याचं उत्तर यायला पाहिजे होतं ऑप्शन क्रमांक 1, 2 उत्तर यायला पाहिजे. जर व्हिडिओ आवडला असेल, प्रश्न आवडला असेल तर जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे आणि लाईक पण करायचं आहे. धन्यवाद.